राजमाता जिजाऊ नगरातील भुयारी गटार व रस्ते काँक्रिटीकरण करण्याची बहुजन क्रांती दलाची मागणी. शिरोळ येथील प्रभाग क्रमांक 7 मधील राजमाता जिजाऊ नगर परिसरातील रस्ते काँक्रिटीकरण व भुयारी गटारी कराव्यात अशा मागणीचे निवेदन बहुजन क्रांती दलाच्या वतीने शिरोळ पालिकेचे प्रशासन अधिकारी लक्ष्मण लोंढे यांना देण्यात आले आहे. येथील राजमाता जिजाऊ नगरमधील भुयारी गटारीचा व रस्त्याचा प्रश्न बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे. तरी या नागरी वस्तीमधील ही गटार बंदिस्त नसून संपूर्ण उघडी असल्यामुळे त्या गटारीमध्ये जंतुसंसर्ग होत असून गटारीचा उग्र स्वरूपाचा वास येऊन सर्वत्रच दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी डास व माशांचा प्रादुर्भाव वाढला आहे. या वस्तीत लहान मुले, वयोवृद्ध महिला, पुरुष यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून त्या नागरी वस्तीतील नागरिकांना चिकनगुनिया, हिवताप, मलेरिया, डायरिया, डेंग्यू यासारखे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी याला सर्वस्वी जबाबदार कोण असा सूर नागरी वस्तीतून विचारण्यात येत आहे. त्यामुळे शिरोळ नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष घालून राजमाता जिजाऊ नगरमधील भुयारी गटर्स व रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी सदर निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बहुजन क्रांती संघटनेच्या वतीने प्रशासकीय अधिकारी लक्ष्मण लोंढे यांना देण्यात आले. बहुजन क्रांती दल संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल लोंढे, संजय चौगले, महावीर सकट, दत्ता लोंढे, रामा सकट, राहुल सकट, लखन लोंढे, अर्जुन सकट, अभिजित लोंढे, अनिकेत लोंढे, रोहित सकट, प्रकाश लोंढे, यश चौगले, सौ चंद्रकला लोंढे, सौ बाळाबाई सकट, सौ रूपाबाई सकट, सौ सोनाबाई लोंढे, सौ लक्ष्मी सकट, नंदाबाई चौगले यांच्यासह राजमाता जिजाऊ नगरमधील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.